चंदगड मतदारसंघातून महामार्ग शक्य नाही हे ठाऊक असूनही प्रयत्न सुरू – राजेश पाटील. शेतकऱ्यांच्या जमिनींचा विनाश करणारा प्रकल्प रद्द करा, सर्वपक्षीय मागणी. रक्त सांडू पण महामार्ग होऊ देणार नाही, संग्रामसिंह कुपेकर यांचा इशारा.
चंदगड विधानसभा मतदारसंघातून प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात एकजूट दाखवत हलकर्णी फाटा येथील तुलसी बाजाराच्या सांस्कृतिक सभागृहात सर्वपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीत माजी आमदार राजेश पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की या मतदारसंघातून महामार्ग जाणं अशक्य असूनही काही स्थानिक मंडळींच्या विनंतीवरून हा मुद्दा पुढे आणला जातोय. हा प्रकल्प शेतकऱ्यांना फायदा देणारा नसून हजारो हेक्टर जमीन बुडवणारा आणि शेतीचा विनाश करणारा आहे. राजेश पाटील यांनी हा महामार्ग हा शेतकऱ्यांवर लादलेला संकट असून ते रोखण्यासाठी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी उपस्थित सर्व नेत्यांना आवाहन करत सांगितलं की आपण सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून या प्रकल्पाविरोधात ठाम उभारणं गरजेचं आहे. या बैठकीत भाजपचे नेते संग्रामसिंह कुपेकर यांनी अधिक आक्रमक भूमिका घेत प्रसंगी रक्त सांडू पण हा महामार्ग होऊ देणार नाही असा इशारा दिला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांनी काँग्रेस पक्ष महामार्गाविरोधात पूर्ण ताकदीनं लढेल अशी भूमिका घेतली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजेंद्र गड्ड्याण्णावर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, डॉक्टर रियाज शमनजी, अमर चव्हाण, विद्याधर गुर्बे, सुभाष देसाई, पांडुरंग बेनके, विष्णू गावडे आदींनीही प्रकल्पाविरोधात जोरदार भाषणं केली. या बैठकीला तानाजी गडकरी, जयवंतराव सरदेसाई, शेखर गावडे, अभय देसाई, भिकू गावडे, संतोष मोरे, अमृत जत्ती, कॉम्रेड संजय तरडेकर, विवेक मनगुतकर यांच्यासह चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकऱ्यांनी एकमुखी भूमिका घेत सांगितलं की महामार्गामुळे जैवविविधता, शेती आणि जीवनशैली धोक्यात येईल, त्यामुळे हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत होऊ दिला जाणार नाही. बैठकीतून सरकारला ठाम इशारा देत महामार्ग रद्द करण्याची मागणी पुन्हा एकदा बुलंद करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.